कृपया एक हजार जरा कमी आले आपल्या पक्षीमध्ये. केतन देशमुख शीर्षे आपण जरा कृपया स्टेज जाऊल्या.
एकवीस तारखेला छकड्यांच्या जंगी शर्यती आयोजित केलं बघा. गुरु एकवीस तारखेला अशा झाली मैदान एकवीसाच पुकारतोय राजा.
कोणाच्या बघा जरा बाजूला घ्या ना.
उजवी साईड लाल माला जवळ घ्या.
खामलिंगेश्वर प्रसन्न नारायण राजाराम डामशा कर्जत कोटिंबे आता शर्यती विजयाला धन्यवाद. बिंदोरच्या महत्वपूर्ण शर्यतीत समोरची फोर व्हीलर.